Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या लग्न समारंभासाठी जर तुम्ही काहीतरी युनिक collection शोधत असाल, न्यू साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे खूपच जास्त फॅशनमध्ये असलेल्या designer आणि काठपदर साड्या. तर सध्या लग्न समारंभामध्ये अशा प्रकारच्या काठपदर साड्या घालण्याची खूपच फॅशन आहे. तुम्हालाही अशा प्रकारच्या साड्या परचेस करायच्या असेल तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप युनिक collection शेअर केलेलं आहे. सो व्हिडिओमध्ये दाखवलेली शेवटची साडी ही खूपच designer मधून fancy आणि क्लासी आहे. त्या संपूर्ण collection बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत नक्की बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.